नमस्कार, मी सुहास. काय RTI टाकला आणि उत्तर मिळाला असं झालंय का तुमच्या बाबतीत? मला वाटतं असं नेहमीच होतं, म्हणून आपला देश भ्रष्टाचार मुक्त आहे.
कुछ भी, कुछ भी।
कितीही प्रयत्न करा पण माहिती मिळवायला अजूनही एवढा त्रास होतो. त्यासाठी RTI करा, उत्तर मिळेपर्यंत थांबा, पहिलं अपील, दुसरं अपील आणि शेवटी शेवटी माहिती मिळते की नाही याची शाश्वतीच नाही. पण आता काळजी नाही, शासनाने नवीन निर्णय घेतलाय ज्यामध्ये RTI अर्ज न करताही आपण शासकीय माहिती थेट बघू शकता, पाहू शकता. मग हे शक्य आहे? होय, शक्य आहे. त्याकरता हा निर्णय प्रत्येकापर्यंत पोहोचणं खूप आवश्यक आहे. शासनाचा उद्देश स्पष्ट आहे, कामकाजात पारदर्शकता आणणं आणि नागरिकांचा त्रास कमी करणं. त्यामुळे आता शासकीय अभिलेख सोमवारी किंवा सुट्टी असल्यास, त्या दिवशी सुट्टी असल्यास पुढील कार्यदिवशी दुपारी 3 ते 5 वाजेपर्यंत थेट पाहण्यासाठी उपलब्ध असतील. हा निर्णय 2018चा आहे, परंतु आतापर्यंत हा लोकांपर्यंत पोहोचलाच नाही. चला, हा GR काय आहे त्याबद्दल सविस्तर समजून घेऊयात. आता अभिलेखमध्ये काय माहिती बघू शकता हे आपल्याला माहिती असणं खूप आवश्यक आहे. त्यामध्ये प्रशासकीय अभिलेख, शासकीय निर्णय, पत्रव्यवहार, समिती नोंदणी, तसंच आर्थिक अभिलेख ह्यामध्ये अंदाजपत्र, अनुदान खर्च नोंदणी, तसंच जमीन व मालमत्ता अभिलेख ह्यामध्ये सातबारा उतारा, सर्व मालकी दस्तऐवज, मग तुमचे फेरफार असतील ह्या रिलेटेड सर्व डॉक्युमेंट्स आपण बघू शकतो. तसंच विकास प्रकल्प ह्यामध्ये पायाभूत सुविधा, प्रकल्प प्रगती अहवाल, त्याच पद्धतीने सामाजिक योजना, ह्या सामाजिक योजनेमध्ये शिष्यवृत्ती योजना, रोजगार यादी आणि इतर बाबी आहेतच. मग त्यामध्ये मतदार याद्या, सार्वजनिक सुविधा डेटा, पर्यावरणीय अहवाल अशा सर्व कित्येक तरी बाबी ह्यामध्ये समाविष्ट आहे. तुम्हाला कुठली माहिती हवी आहे आणि ती ह्या GR मार्फत बघता येऊ शकते का, असे प्रश्न पडतीलच तुम्हाला. मग तुम्ही नक्की कमेंटमध्ये विचारा, आम्ही तुम्हाला नक्की मार्गदर्शन करूच. आता आपण शासन निर्णयाचा महत्त्वाचा भाग बघून घेऊयात. 2018च्या शासन परिपत्रकानुसार प्रत्येक सोमवार किंवा सार्वजनिक सुट्टी असल्यास पुढील कार्यदिवशी दुपारी 3 ते 5 या वेळेत शासकीय कार्यालयांमध्ये ही माहिती उपलब्ध आहे. ही सुविधा महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि निम्नस्तरीय कार्यालयांमध्ये देखील लागू आहे. तसेच तुम्हाला एक प्रश्न आहेच, तो म्हणजे ग्रामपंचायतमध्ये माहिती बघू शकतो की नाही? तर उत्तर आहे हो, नक्कीच बघू शकतो.
ओह यार,
यार ये कितनी औसम है यार।
ह्या संपूर्ण विभागातील अभिलेख माहितीसाठी RTI अर्जाशिवाय तुमच्या समोर ठेवला जाऊ शकतो. त्याकरता आपल्याला हा GR समजणं खूप महत्त्वाचं आहे. हा GR फक्त कायदेशीर नाही तर तुम्हाला तुमच्या अधिकारांची जाणीव करून देणार आहे. नागरिकांनो, माहिती मिळवण्याचा हक्क हा तुमचा आहे, तो आपल्याला वापरता आलाच पाहिजे. तसंच व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये GR download करण्यासाठी लिंक दिली आहे, त्यावर क्लिक करा. आणि तुम्हाला जर अभिलेख माहिती हवी असेल आणि तुम्ही जर त्या संबंधित कार्यालयामध्ये गेलात आणि तुम्हाला जर ती अभिलेख माहिती दिली नाही तर हा GR त्यांना आवर्जून दाखवा. आणि तरी देखील त्यांनी ही माहिती तुम्हाला दाखवण्यास टाळाटाळ केली तर नक्की कमेंटमध्ये विचारा, तुम्हाला ह्यावरती मार्गदर्शन नक्कीच करू. आणि ते ह्यावरती जर तुम्हाला माहिती देत नसतील तर पुढे काय करायचं हे तुम्हाला नक्की सांगू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. आणि अशा नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवा. ही जबाबदारी तुमची, आमची सर्वांचीच आहे. माझ्या प्रत्येक भारतीय नागरिकापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे आणि माझा भारतीय नागरिक हा जागरूक झालाच पाहिजे. मग आता विदाऊट RTI ह्या GR मार्फत तुम्ही कुठल्याही विभागाचा अभिलेख चेक करू शकता, बघू शकता. दर सोमवारी 3 ते 5 दरम्यान. धन्यवाद.